स्वीकारून हे बदल आदर्शवत होण्याच्या दृष्टीने परिवर्तनाचे नवीन मार्ग अंगीकारले आहेत. खुल्या आर्थिक धोरणामुळे सर्वच क्षेत्रात स्पर्धात्मक वातावरण निर्माण होत असताना ठेवणे व समाजवादाची संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सहकारी संस्थांनी सुदृढ होणे ही काळाची गरज भासत आहे. प्रगतीचे सिंहावलोकन करताना संघाचे फंड्स, मालमत्ता व ताळेबंदाचे आकडे यावरून प्रगतीचा चढता आलेख आम्हाला ठेवता आला हे आपणास विवंचनेवरून दिसून येईल. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक व राष्ट्रीय कार्यात सामाजिक बांधिलकीचा उदात्त हेतू समोर ठेवून दूध उत्पादकांच्या हिताबरोबरच शैक्षणिक क्षेत्रात सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच हळदी कुंकू कार्यक्रम असे स्तुत्य उपक्रम राबवून शैक्षणिक व सामाजिक विकासात हातभार लावणाऱ्या सर्व दूध उत्पादक सभासद, सर्व सेवक वर्ग, ग्रामस्थ महिला यांनी मोलाचे सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. सभासद अहवाल साल अखेर 600 इतके सभासद आहेत. शेअर भांडवल अहवाल साल अखेर 1,46,900 रुपये इतके शेअर भांडवल आहे. राखीव निधी व इतर निधी अहवाल साल अखेरीस 11,41,748 रुपये इतका राखीव निधी व इतर निधी शिल्लक आहे. ठेवी संघाकडे एकूण 31 मार्च 2025 अखेर 51 लाख रुपये इतक्या ठेवी आहेत. गुंतवणूक संस्थेने यावर्षी 17 लाख रुपये इतके शेअर्स व ठेव रूपाने गुंतवणूक केली आहे. वार्षिक दूध संकलन अहवाल सालात संघाने 4,78,696 लिटर दूध संकलन केले असून जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न केला आहे. संघाने भरमसाठ दूध वाढीपेक्षा गुणवत्ता दूध वाढीकडे काळजीपूर्वक प्रयत्न केले आहेत. संघाने पुरवलेल्या दुधाची प्रत इतर संघांपेक्षा उच्च दर्जाची आहे. बर्फविरहित दूध पुरवठा केला असून सध्या वासावर दूध जाण्याचे प्रमाण जवळपास आहे. इतर संस्थांच्या मानाने संस्थेचे दूध फॅट हा कायम 8च्या वरती आहे. मालमत्ता संस्थेकडे 31/3/2025 अखेर वैद्यकीय व्यवस्था गोकुळचे पशु वैद्यकीय अधिकारी आठवड्यातून एक दिवस येऊन स्पेशल व्हिजिट कळवल्यावेळी येऊन दूध उत्पादकांच्या जनावरांना औषध उपचार केले. तसेच घटसर्प, लाळ, दंत निर्मूलन कार्यक्रम अशा प्रकारच्या सर्व आजारांवरती विनामूल्य सेवा देत आहे. सामाजिक कार्य आमच्या संघाकडून पहिली ते 10वी परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटपाचे कार्यक्रम होतात. महिला शिबिर, महिला अभ्यास सहल, महिला सांस्कृतिक कार्यक्रम यासारखी सामाजिक कार्य केली असून यापुढे सुद्धा नवनवीन सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक व आर्थिक उपक्रम राबवणार आहोत. दूध बिल वाटप संघाने अहवाल सालात एकूण 2,20,20,040 रुपये इतके बिल वाटप केले आहे. नफा संघाला सन 2024-25 सालात सर्व खर्च वजा जाता निव्वळ नफा 5,10,309 रुपये इतका झालेला आहे.
भेटी व आभार. अहवाल सालामध्ये अनेक मान्यवरांनी व गोकुळचे अधिकारी वर्ग यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन कामकाजाबद्दल सदिच्छा व्यक्त केल्या. त्यांचे आमच्या संघाकडून आभार व्यक्त करते. समारोप. अहवाल सालात दूध उत्पादकांनी संघास उत्तम सहकार्य दिले असून नियमित दूध पुरवठा करणाऱ्या सभासदांचा, दूध उत्पादकांचा तसेच संघाचे कामकाज उत्तम प्रकारे चालवून संघ प्रगतीपथावर आणण्यासाठी माझे सहकारी, संचालक मंडळ, सेवक वर्ग व लोकल ऑडिटर यांचा संघाच्या प्रगतीत मोलाचा वाटा आहे. त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल या सर्वांचे आभार मानते. तसेच यापुढेही असेच सर्वांचे सहकार्य मिळेल अशी आशा बाळगून उत्तरोत्तर संघाची प्रगती व्हावी अशी प्रार्थना करते व आपणापुढे सादर केलेल्या अहवालास टाळ्याच्या आवाजात मंजूर द्यावी अशी प्रार्थना करते. जय हिंद, जय सहकार.